हो, सध्या निवडणुकीचे वारे वाहू लागलेले आहे. यामुळे बघायला गेलं तर जळगाव जिल्ह्यात काल मुख्यमंत्र्यांची सभा झालेली आहे. भुसावळ येथील सभा देखील आयोजन करण्यात आले आहे. त्या ठिकाणी मुख्यमंत्री देखील उपस्थित. कसं बघताय निवडणूक?
काल माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब भुसावळला येऊन गेले. खरं म्हणजे अलीकडच्या कालखंडामधला हा नवीन पायंडा आहे. फार पूर्वीपासून मी राजकारणामध्ये आहे आणि तेव्हा पाहतो तर नगरपालिकाच्या नगरपंचायतच्या निवडणुकांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री कधी येत नव्हते. विधानसभेपर्यंत लोकसभेपर्यंत मर्यादित त्यांच्या प्रचारसभा व्हायच्या, पण आता अगदी लहान लहान नगरपालिकापर्यंत माननीय मुख्यमंत्री प्रचारसभेसाठी येत आहे. चांगली गोष्ट आहे, त्यांच्या पक्षाच्या दृष्टीने चांगली गोष्ट आहे, परंतु आता हा नवीन पायंडा पडलेला आहे. काल माननीय मुख्यमंत्री भुसावळला आले. आता भुसावळसारख्या छोट्या शहरामध्ये मुख्यमंत्र्यांना सभा घ्यावी लागते, याचा अर्थ आहे की भुसावळला जे फाईट आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची, आपल्या पक्षाची आणि भाजपची, ही नक्कीच फाईट जोरदार फाईट दिसते. म्हणजे त्यांना असं वाटतं की यामध्ये भाजपाचा कदाचित पराभव होऊ शकेल आणि म्हणून त्या भीतीपोटी माननीय मुख्यमंत्री कदाचित या ठिकाणी आले असावेत. आलेत, सभा घेतली, भाषणही चांगलं केलं, पण वारंवार तेच, मी तुम्हाला महिन्याभरात पाणी मिळवून देईल, मी तुम्हाला टेक्स्टाईल पार्क आता नव्यानं आणून देईल. टेक्स्टाईल पार्क, मोठा टेक्स्टाईल पार्क 2016ला मी मंत्रिमंडळात असताना या ठिकाणी मंजूर झाला होता. तो नंतरच्या कालखंडामध्ये अमरावतीला वळवण्यात आला. नंतर गिरीश भाऊंनी सांगितलं तो माझ्याकडे करतो म्हणून त्यांच्याकडे करायसाठी त्यांनी प्रयत्न केला. आत्ता सावकारे म्हणतात गिरीश भाऊंनी तो जामनेरला पळवला. आता मुख्यमंत्री म्हणतायत मी भुसावळला तो देणार आहे. काय नेमकं आहे त्याच्यामध्ये? बऱ्याच म्हणजे 2016 पासून आज 9 वर्ष झाले या टेक्स्टाईल पार्कचा जो चेंडू आहे तो इकडून तिकडे फेकला जात आहे, प्रत्यक्ष कारवाई त्याच्यामध्ये नाही आहे. निवडणूक आल्या की टेक्स्टाईल पार्कची आठवण येते. माननीय मुख्यमंत्री इथं आलेत, परंतु केळीला 300 रुपये भाव आहे त्याच्यावर काहीच बोलले नाही. कापसाला त्या ठिकाणी 7,000 क्विंटलचा भाव आहे त्याच्यावर ते काहीच बोलले नाही. सोयाबीन वगैरेच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात बोलले नाही. भुसावळ हे अर्ध शहर शेतकऱ्यांचं आहे. आजूबाजूचे सगळे शेतकरी जे आहेत ते भुसावळ शहरामध्ये राहतात आणि नाहीतरी माननीय मुख्यमंत्री म्हणून जशा नागरी सुविधांच्या बाबत ते बोलले तसे शेतकऱ्यांच्या बाबत ते बोलण्याची आवश्यकता होती. मुख्यमंत्री महोदयांनी अनेक विषय या ठिकाणी विकासाचे मांडले, परंतु दरवर्षीचे विकासाचे विषय या ठिकाणी कधी ना कधी ते आले विविध कारणासाठी तरी मांडले जातात, पण प्रश्न सुटत नाही अशी अवस्था दिसते.
मुख्यमंत्री यांनी देखील बोलले की लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, मात्र अद्यापही बघायला गेलं तर अनेक यापासून वंचित पाहायला मिळतात.
ही वस्तुस्थिती आहे की लाडकी बहीण योजनामुळे या ठिकाणी विधानसभेमध्ये त्यांना यश मिळवण्यास मदत झाली आणि त्याच आधारावर आता त्यांनी या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये लाडकी बायको अशी योजना आणलेली आहे. त्यामुळे बहुतेक नेत्यांच्या बायका या ठिकाणी निवडणुकीमध्ये उभे आहे. त्यामुळे ही किती सक्सेस होते आणि किती फेल होते याचा अंदाज घेण्यासाठी मुख्यमंत्री या सभेसाठी आलेले दिसत आहेत.
ही जी निवडणूक आहे ही कार्यकर्त्यांची निवडणूक बोलली जाते. कार्यकर्ते या ठिकाणी असतात, मात्र अनेक कार्यकर्ते या ठिकाणी डावलले गेलेले आहे आणि अनेकांचे जे मंत्री आहे, आमदार आहे यांच्या देखील अर्धांगिनी किंवा पत्नी या ठिकाणी उभे राहताना पाहिलं जातं.
खरं म्हणजे मी नगरपालिकेचा सदस्य होईल, मी पंचायत समितीचा सदस्य होईल, मी जिल्हा परिषदचा सदस्य होईल, नगरपालिकेचा किंवा महापौर होईल, ही आशा सामान्यतः लहान कार्यकर्त्याला असते. लहान कार्यकर्त्याच्या मनामध्ये की मी विधानसभेचा सदस्य होईल, मी खासदार होणार आहे, अशा अपेक्षा त्याच्या नसतात. त्याच्या आयुष्यातली शेवटची अपेक्षा असते मी नगराध्यक्ष झालो पाहिजे. त्याच्या आयुष्यात शेवटची मी जिल्हा परिषद सदस्य झालो पाहिजे, पंचायत समितीचा सभापती झालो पाहिजे. पण या ठिकाणी असं दिसतं आहे की त्या कार्यकर्त्यांच्या ऐवजी दुसऱ्यांनाच त्या ठिकाणी संधी दिली जाते. त्यामुळे स्वाभाविकता कार्यकर्ते नाखुश होतात, नाराज होतात. वारंवार माझ्यावर या ठिकाणी आरोप करणारे आता आपलं तोंड बंद करून बसलेले आहेत.
आपल्यावर देखील आरोप केले जातात भाजपच्या अनेक लोकांना की घराणेशाही चालवलेली आहे. मात्र आता एकंदरीत बघायला गेलं तर मंत्र्यांच्या मिसेस असेल किंवा कार्यकर्त्यांना सोडून त्यांच्या घरचे लोक देखील दिले जातात. कशा पद्धतीने आपण हे राजकारण बघता?
नाही, त्यांनी सातत्याने माझ्यावर आरोप केले की नाथाभाऊ घराणेशाही चालवतात. वास्तव मी मेहनत करून आज 40-45 वर्षाची माझी मेहनत आहे. भाजप वाढवण्यामध्ये माझाच मोठा हिस्सा या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातील जनतेला माहिती आहे. आणि अशा ठिकाणी पक्षाचा विस्तार करत असताना त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची इच्छा असते की त्यांना संधी मिळावी, या ठिकाणी ती मिळू शकलेली नाही. आणि आज माझ्यावर जे आरोप करणारे आहेत ते आज आपल्या स्वतःच्या पत्नीला उभं करून म्हणजे घराणेशाही जोपासत आहे. त्यामुळे आता त्यांना आरोप करायची संधी राहिलेली नाही आहे. या ठिकाणी सावकारांच्या मिसेस उभे आहे, मंगेश चव्हाणच्या मिसेस उभे आहे, किशोर भाऊ पाटील पाचोऱ्याचे आमदार त्यांच्या मिसेस उभे आहे, गिरीश भाऊंच्या मिसेस उभे आहे. म्हणजे जेवढे काही आमदार आणि मंत्री, विशेषतः म्हणजे मला आश्चर्य वाटलं की जे या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत, त्या कॅबिनेट मंत्री एका छोट्याशा नगरपालिकेचे नगराध्यक्ष होतात, याचं मला आश्चर्य वाटतं.